नमस्कार, मी Dr. Shyamala Karkhanis. संगीत आणि गणिताच्या तीन शाखा शालेय पातळीवरच्या, त्यांच्यात काय साम्य ते आपण बघतोय. मागच्या दोन भागांमध्ये अंकगणित आणि बीजगणिताशी काय साधर्म्य होतं संकल्पनांचं ते आपण बघितलं. या भागामध्ये आपण भूमितीचा विचार करू. संगीत आणि भूमिती ह्याच्यातल्या संकल्पनांमधलं साम्य बघू. पहिली गोष्ट म्हणजे संगीतातले जे सात सूर आहेत, सारे ग म प ध नि, या सात नादांच्या विशिष्ट जागा आहेत, विशिष्ट श्रुतींवर त्या स्थापन केलेल्या आहेत. तर या बावीस श्रुती आहेत असं मानलं जातं, म्हणजे आपण मानतो. त्याहूनही ह्या म्हणजे मानवी श्रवण कक्षेच्या आतल्या आणि मानवी श्रवण कक्षेच्या बाहेरच्या सुद्धा असंख्य श्रुती आहेत. त्या आपल्याला कळत नाहीत पण त्या असतात आणि त्या श्रुतींमुळे सप्तकाला सलगता प्राप्त होते. पहा, आपण सावरून रेवर जाताना एकदम काही उडी मारून जात नाही, हळूहळू जातो आणि सलगतेने जातो. त्यामुळे त्या मधल्या सगळ्या श्रुतींना स्पर्श केला जातो, आपल्या लक्षातही येत नाही ते. पण हे श्रुतींमुळे सप्तकाला अशी सलगता मिळते. तीच गोष्ट भूमितीमध्ये रेषेची आहे. रेषा ही असंख्य बिंदूंनी बनते किंवा एका रेषेवर एखाद्या रेषेवर असंख्य बिंदू असतात, त्यांच्यामुळे रेषेलाही सलगता मिळते. तसंच रेषा दोन्ही बाजूला आपण वाढव वाढवू शकतो, बाणाची टोकं असतात ना दोन्ही बाजूला. तसंच सप्तकामध्ये सुद्धा मध्य सापासून मंदर सप्तकापर्यंत कितीही वाढवू शकतो आणि तार सापासून वरती कितीही वाढवू शकतो आपण सप्तक. तर हे साम्य दोन्हीमध्ये आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रागाचं बाह्यरूप आणि अंतरंग हे एखाद्या द्विमिती टू डायमेन्शनल आणि त्रिमिती थ्री डायमेन्शनल आकृतीसारखं असतं. बाह्यरूपामध्ये काय काय असतं तर रागाचे स्वर, शुद्ध कोमल वर्जस्वर वगैरे काय आहेत ते, वादी संवादी असतात, थाट असतो, गानसमय असतो, हे सगळं बाह्य रूपामध्ये. आणि अंतरंगात काय काय असतं, रागांग असतं, स्वर लगाव, विशिष्ट स्वरसंगती, रागभाव, या सगळ्या गोष्टी अंतरंगात असतात. संगीत शिक्षणाच्या प्राथमिक टप्प्यामध्ये बाह्यरूपाचाच अभ्यास करावा लागतो. बाह्यरूप समजलं म्हणजे मग अंतरंगामध्ये डोकावता येतं. बाह्यरूप ही त्याची नाद प्रतिमा आहे आणि अंतरंग ही त्याची भावप्रतिमा आहे रागाची. तर असं दोन्ही अंतरंग अंतरंगामध्ये गेलं म्हणजे राग खरा कसा आहे ते कळतं. तसंच भूमितीमध्ये बघा, द्विमिती आकृत्या ज्या आहेत म्हणजे चौरस, आयत, वर्तुळ, त्रिकोण, यावरून काही रागा आकृतीची मूळ कल्पना येत नाही. त्यासाठी आपल्याला थ्री डायमेन्शनल आकृती पाहिजे, म्हणजे घन, cube, rectangle, rectangular parallel piped इष्टिकाची ती, वर्तुळ, स्फिअर, गोल, या अशा थ्री डायमेन्शनल फिगर्स पाहिजे. थ्री डायमेन्शनल फिगरची भिंतीवरची आकृती ही टू डायमेन्शनलच असते, पण त्यावरून काही वस्तूचा खरा आपल्याला अंदाज येतो का? नाही येत. मग त्यासाठी त्रिमिती आकृती आपल्याला कळली पाहिजे. तसंच आहे संगीतात आणि भूमितीमध्ये हे मोठं साम्य आहे. तिसरी गोष्ट म्हणजे भूमितीमध्ये जसं आपण प्रमेय सिद्ध करतो थिअरम, तसं संगीतामध्ये रागाचं स्वरूप उलगडणं हा प्रमेय सिद्ध करत करतात गायक. इथे रागाच्या बाबतीत म्हणाल तर दिलेल्या गोष्टी किंवा गृहीत काय असतं, रागाचे स्वर, म्हणजे रागाचं बहिरंग आणि अंतरंग. मगाशी जे सांगितलं ना काय काय गोष्टी येतात त्याच्यात, ते म्हणजे गृहीत गोष्टी. साध्य काय असतं तर रागाचं स्वरूप उलगडणं आणि श्रोत्यांना त्याची कल्पना देणं हे साध्य असतं. गृहीत ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरून आकृती आकृतीची कल्पना येते, डोळ्यापुढे आपल्या आकृती येते, प्रतिमाबोधन होतं. प्रतिमाबोधन म्हणजे काय तर दिलेल्या गोष्टीवरून आकृती आपल्या डोळ्यासमोर आणणं हे म्हणजे प्रतिमाबोधन, ते हे होतं. आणि मग दिलेल्या गोष्टींपासून, गृहीत गोष्टींपासून पायरी पायरीनी आपण रागाच्या स्वरूप उलगडण्याकडे म्हणजे साध्याकडे जातो. ते कसं तर काही वेळा संगीताची जी ॲक्शियम्स आहेत स्वयंसिद्ध ती वापरतो, रागनियमांच्या कसोट्या वापरतो, आलाप ताना बोलताना लयकारी ह्या साह्याने रागाचं स्वरूप आपल्याला उलगडता येतं. म्हणजे हे आपण साध्यापर्यंत अशा रीतीने पोचतो. भूमितीमध्ये असंच होतं, गृहीत गोष्टी असतात, साध्य काय करायचं ते असतं, आकृती दिलेली असते आणि मग पायरी पायरीनी वेगवेगळ्या कसोट्या वापरून साध्यापर्यंत पोचता येतं. ही झाली सिद्धता. म्हणजे हे असं दोन्हीमध्ये हे प्रचंड मोठं साम्य आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुढच्या भागांपासून आपण तीन भाग हे हे जी साम्यस्थळ आपण बघितली मागच्या तीन भागांमध्ये, त्याचा उपयोग संगीत शिक्षणामध्ये म्हणजे विद्यार्थ्याला आणि शिक्षकाला कसा करता येईल ते बघायचं आहे. धन्यवाद.